शेतकरी कामगार पक्षाचे नवीन पक्ष कार्यालयाचा उद्घाटन समारंभ अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर व येणारी महानगरपालिका व ग्रामपंचायत निवडणूक लक्षात घेऊन बुधवार दिनांक 30/4/2025 रोजी सकाळी 10 वाजता पार पडला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील व विरोधी पक्षनेता प्रीतम म्हात्रे यांनी सविस्तर माहिती दिली.
नमस्कार. 1 मे म्हणजे कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन. या दिनाच्या मनापासून माझ्या तमाम नागरिकांना आणि काम करणाऱ्या सगळ्या नागरिकांना आणि जे मेहनत करून आपलं घर चालवतात या सर्वांना मनापासून आणि कष्टकरी, माझे जे महत्वाचे कष्टकरी, शेतकरी या सगळ्या वर्गाला मनापासून मी कामगार दिनाच्या आणि महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देताना एकच सांगतो की मेहनत केलेली कधीच वाया जात नाही. आपण मेहनत करत राहिलो, आपण पुढे जात चाललो, सरळ मार्गाने पुढे जात चाललो तर तो मार्ग देव पण बघत असतो, तो मार्ग नेहमी आपल्याला चांगलाच दिसतो. तर पुन्हा एकदा या सगळ्या मेहनतीला मी मनापासून सलाम करतो. मी तमाम रायगडमधील आणि पनवेल उरण खालापूर तालुक्यातील सर्वच माझ्या तमाम नागरिकांना, सर्व जनतेला मनापासून अक्षय तृतीयाच्या शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असतानाच हे पूर्वीचं कार्यालय शेतकरी कामगार पक्ष जे मधल्या काळात ही बिल्डिंग जुनी झाल्यामुळे ते कार्यालय गुरुशरणम कॉम्प्लेक्स इथे 5 वर्षासाठी होतं आणि आता पुन्हा या आपण पूर्ववत झालेल्या नवीन नूतन कार्यालयात आपण आज इथे प्रवेश केलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या तमाम सर्वच तरुण आणि ज्येष्ठ सर्व सहकाऱ्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो. कारण पुन्हा एकदा या आपल्या जुन्या कार्यालयामध्ये सगळेजण आले आणि तीच उत्सुकता या सगळ्यांना होती आणि त्या उत्सुकतेप्रमाणे आज मला वाटतं पुन्हा एकदा शेतकरी कामगार पक्षात पुन्हा एकदा नव्या रूपाने नवीन काहीतरी घडेल असं चिन्ह आज या कार्यकर्त्यांच्या रूपाने दिसायला. ते काय, ती कालच चर्चा झाली. काल जी मीटिंग सन्माननीय जयंत म्हात्रे साहेबांनी लावली होती त्याच्यात क्लिअर सांगितलं, आजही तेच सांगतो की ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीमध्ये शेतकरी कामगार पक्ष मोठ्या भावाची भूमिका बजावत होता, परंतु सन्मानात शेतकरी कामगार पक्षाला कुठेच मोठ्या भावाचा दर्जा दिला जात नव्हता. आणि ते सगळ्या कार्यकर्त्यांनी आणि सगळ्या माझ्या तरुण सहकाऱ्यांनी, ज्येष्ठ सहकाऱ्यांनी सगळ्यांनीच बघितलं, इव्हन सगळ्या नेते लोकांनी पण बघितलं की बाबा शेका पक्षाला ते स्थान मिळत नाही. म्हणूनच भाऊंनी जे कधी न बोलणारे, मला वाटतं मी 25 वर्षे शेतकरी कामगार पक्षाच्या पदावर आहे, जवळजवळ वयाच्या 18व्या वर्षी पहिलं पद घेतलं आणि तेव्हापासून मी माझ्या वडिलांना, भाऊंना किंवा इतर आमच्या सहकाऱ्यांनी सुद्धा किंवा नेते लोकांनी सुद्धा भाऊंना किंवा पत्रकार मंडळी आपण सुद्धा भाऊंना कधी असं एवढं बोलताना बघितलं नसाल.
आणि ते अचानक बोलतात म्हणजे काहीतरी नक्कीच त्यांच्या मनामध्ये की बाबा कुठेतरी शेका पक्षाला कमी लेखतायत आणि ज्या पद्धतीनं विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये शेतकरी कामगार पक्षाला वागणूक मिळाली त्या पद्धतीवरच मला वाटतं कदाचित बाबा बोलले असणार. आणि हेच म्हणणं आहे की आजही त्यांचं तेच म्हणणं आहे की आपण ज्या पद्धतीनं शेकाप विधानसभेला एकटा लढला, म्हणजे कार्यकर्त्यांच्या जोरावर लढला आणि त्या पद्धतीनंच मला वाटतं यापुढेही लढण्याची मानसिकता माझ्या वडिलांची आणि ती पक्षाला बोलून दाखवली, पक्ष संघटनेला बोलून दाखवली, नेत्यांना बोलून दाखवली, परंतु त्याच्यावर काही आज जवळजवळ 1-1.25 महिना होऊन सुद्धा त्याच्यावर काही उत्तर आलं नाही. त्यामुळे बाबा काल त्यांनी त्यांचं डिसिजन सांगितलं की मी शेतकरी कामगार पक्षातच आहे, पण मी महाविकास आघाडीमधून काल मी बाहेर पडलो हे त्यांनी काल सांगितलं, कारण त्यांना उत्तर न मिळाल्यामुळे त्यांनी ही भूमिका घेतली. नाही, ते कसं आहे की हे अगोदर सुद्धा होत आले, हे काय आता नव्याने होते असं नाहीये. त्यामुळे काही इकडे येतात, काही कुठे अजून दुसऱ्या अन्य पक्षात जातात, हे तर सगळीकडेच चालू आहे. त्याच्यामुळे असं काही त्याचं हे नाहीये. परंतु जी माझ्या वडिलांनी, मी पुन्हा एकदा तेच सांगतो, ही भूमिका माझ्यासारखा, मी त्यांचा मुलगा आहे, मी सुद्धा असं पहिल्यांदा एवढं त्यांना बोलताना बघितलं की बाबा जे त्यांना आतून त्रास, कारण त्यांनी सन्माननीय दिबा पाटील साहेब, सन्माननीय तात्या, सन्माननीय आदरणीय आपले मोहनभाई असतील, सन्माननीय प्रभाकर पाटील साहेब असतील, हे त्यांनी ॲक्च्युअल आजमावले. आणि सन्माननीय आमचे इकडचे म्हणजे ह्या सगळ्या जनार्दन भगत साहेब असतील, या सगळ्यांना ॲक्च्युअल अनुभव त्यांनी घेतलाय. त्याच्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेन की ते सुद्धा जे जासेला लढा झाला, तिथे हुतात्मे झाले, तर तिथे देखील बाबांनी माझ्या मार खाल्लेला आहे, त्याच्यामुळे त्यांना ती सळ आहे. त्यावेळी त्यांनी काल ते पण सांगितलं की सन्माननीय म्हणजे सगळे नेते इकडे तिकडे कुठे ना कुठे गेलेत, याचा अर्थ असा नाहीये या एकमेव काय घुमून फिरून येत आहे की आपल्या नागरिक कार्यकर्त्यांची कामं झाली पाहिजे. ही कामं पहिले सन्माननीय विवेक पाटील साहेब होते, त्यावेळी एक आमचा शेका पक्ष म्हणून कुठेही गेलं तर एक वेगळा दरारा होता आणि तो खरोखर होता. म्हणजे सगळ्यांनी आज तरुण बोलतायत की तो दरारा आज कालच्या मीटिंगमध्ये देखील सन्माननीय विवेक पाटील साहेबांची सगळ्यांनाच खूप आठवण झाली. सन्माननीय JM Mhatre साहेबांनी देखील आमदार साहेबांना तर असं म्हटलं की मला वाघाला पिंजऱ्यात बघायची सवय नाही म्हणून मी गेलो नाही, म्हणजे पिंजऱ्यात मला बघवत नाही, सवय नाही ना बघवत नाही. मग हे वाक्य कुठेतरी काल त्यांच्या ओठातून आलं, जे आम्ही सुद्धा पहिल्यांदा, म्हणजे या गोष्टी आहेत की ज्या आपण ओळखल्या पाहिजे. तुम्हाला एकच सांगतो की आम्ही चळवळीतले कार्यकर्ते आहोत. मी माझ्या वयाची 25 वर्ष विरोधात काम राहूनच मी काम केलेलं, त्याच्यामुळे चळवळीत राहून लोकांना न्याय देणं हे आम्हाला चांगलं माहिती आहे आणि तेच नाव आज आम्ही पुढे घेऊन चाललो. त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, घुमून फिरून आमचं काय हे असतं की नागरिक आपल्याकडे आले, कुठल्या अपेक्षेने आले, त्यांची कामं होणं हा शेतकरी कामगार पक्षाचा एक बाणा आहे. तो बाणा आम्ही कार्यकर्ते म्हणून आत्मसात केलेला आहे. तो बाणा आमच्यात आलेला आहे. तो आम्ही कधी सोडू शकत नाही. जो बाणा आहे, काम करण्याची जी आम्हाला रग आहे, ही काम करण्याची रग आम्ही कधीच सोडू शकत नाही. ती आमची कायम चालू राहील. तेव्हा ही चर्चा झाली होती की 288 मध्ये फक्त 6 सीट शेतकरी कामगार पक्षाने मागितले आणि 6 सीट महाविकास आघाडीचा जर रायगडमध्ये मेन घटक पक्ष शेकापा असेल तर शेका पक्षाला या 6 सीट सोडायलाच हव्या होत्या. आणि ह्या काय अशा नाही की आम्ही सिटिंग सीट कुठल्या मागितल्या. उद्या उरणची पण सिटिंग सीट नव्हती, एक टर्म तिथे बीजेपीचे आमदार निवडून आले होते. त्याच्यामुळे तिथे ज्या पक्षाचं प्राबल्य त्याला ती सीट मिळणार होती आणि ते लोकसभेमध्ये जस्ट 3 महिने आधीच दिसून आलं होतं. म्हणून हा दावा शेतकरी कामगार पक्षाने केला होता आणि तो दावा काय चुकीचा नव्हता असं मला वाटतं. नाही, मी एकच सांगितलं, काल पण माझी भूमिका मी खाली आपल्यापैकी थोडेफार पत्रकार तिथे आले होते, कारण ती कालची मिटिंग भाऊंनी अचानक लावली होती, त्याच्यामुळे सगळ्यांना कदाचित आमंत्रण गेलं नसेल, कारण ही भाऊंनी स्वतः लावली होती आणि ती मिटिंग देखील आपण पहिल्यांदा बघितली असेल की भाऊंनी अशी मिटिंग लावली. काल पण मी माझं सांगितलं की महाविकास आघाडी म्हणून आम्ही शेका पक्षातून बाहेर पडणारे, भाऊंनी वैयक्तिक डिसिजन मांडला, तोच डिसिजन मी मांडला. आजही शेकाप म्हणून लढायला आम्ही एकदम खमके होतो, तयार होतो. आता तो डिसिजन काल दिला नाही म्हणून मग भाऊंनी सांगितलं की मी 1.25 महिना वाट बघितली, मी आता महाविकास आघाडीतून बाहेर पडतो, शेकाप म्हणून मी आजही तिथे आहे असं भाऊंनी क्लिअर सांगितलं.